डायरेक्ट वरती आला दादा घेऊन जिताडा. हा बघा एक नंबर. हा बघा दादा बोलत होता मग तुला दहा किलो जिताडा, दहा किलो जिताडा आहे. आता फायनली दा दादाला जिताडा आलाय. हा बघा जिताडा बघा आणि कटला पण बघ कसला आला. आया आया यो जिताडा जिताडा हाय काय मस्करी आहे यो. हे बघा जिताडाची साईज बघा.
किती किलोचा आहे दादा?
यो दहा किलो प्लस आहे.
दहा किलो प्लस आहे अंदाज, तरी अकरा किलो सांगतो आपण.
अरे कमीत कमी यो बारा ते तेरा किलो होईल साईजच बघा. हे बघा हे बघा शेपटीच बघा, माझ्या हाताची मोठी आई बघा.
बाबा बा जिताडची साईज आहे का काय?
हे बघा कसला आहे बघा,
कसला आहे बघा. काकू हे जवळ यावालाच नको त्याचे.
एक नंबर
एक नंबर दहा किलोचा तरी असेल ना.
साईज बघा, कडक एकदम साईज बघा.
घे फोटो काढते घेऊन उभा राहा.
हे बघा एक नंबर
एक नंबर.
बाबा
साईज बघा.
दादानी केला काम पच्चीस, काम पच्चीस केला दादा.
बाबा
हा बघा एक नंबर दिसतोय.
काम पच्चीस दादा, एक नंबर.
साईज काय बघा
हा बघा एक नंबर साईज.
पच्चीस. यो काय कर, हे बघा मनोजने उचललाय बघा.
हे बघा जिताडाची साईज बघा, बघा बारा ते तेरा किलो जिताडा आहे.
अरे यो यो सोराचा आहे ना
एक नंबर.
कसला आहे बघा.
हा बघा
काम पच्चीस.
काम एकदम ओके.
दमला असेल तर ठेव. <laughs>
सो
कसला दिलाय बघा.
एक नंबर साईज आहे. हा बघा यानाचा काहीतरी फायदा झालेला आहे आपला.
एक नंबर. हे दादानी कारला मगाशी बोललेला कारीन म्हणजे कारीन, पण कारला शेवटीला.
बघा काका आलेत, काका बघा टाकले
हे बघा
का बाबा जितारा आठ किलो ते सात
असू मध्ये आणि काका आलेत म्हणजे आता घेऊन.
बोलू ना कारीन.
हे बघा एक नंबर काम आपला. आणि दादानेच काढून दाखवला जिताडा. हा बघा दादा बघा, दादासाठी एक कमेंट नक्की करा.
ठीक आहे.
हा बघा हे बघा काढला बघा, साईज बघा कटल्याची एकदम एक नंबर.
आलाय बघा, यो एक आलाय बघा, बिग साईज आहे. एक नंबर.
हे बघा पावतात बघा कसे. हा बघा पाणी उडवते सगळं आपल्या कॅमेरावरती.
दोन आलं ना एकेच जागेवर दोन.
हा बघा हा बघा नुसत्या उड्या मारते. हा बघा एक नंबर.
मच्छी बघा, मच्छी काय इथे साईडला ठेवली बघा त्याच्यात.
नमस्कार मित्रांनो, तर आज म्हणजे आपण जासई गावात तल्यावरती मच्छी तर आपल्याला भरपूर भेटली आणि जिताडी पण मस्त की मोठी मोठी भेटली. व्हिडिओ आहे ना ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जाम मजा आली आपल्याला मच्छी पकडायला. आणि तुम्ही व्हिडिओ काय स्किप करू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल ना आपली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता व्हिडिओची मजा घ्या. हे बघा तिकडे बघा मच्छी उडते आणि दादांनी पाक मारलाय आणि पाकात कटला बघा कसा मोठा आलाय. हे बघा कटला बघा आणि बघ जापनीज खोल बघा असली उडते मस्त की.
जिताडा हा बघ, बारीक जिताडा
आणि कटल्याची साईज बघा एक नंबर. हे बघा ही जप हे बघा इकडे बघा दादा आले कटला काढायला.
बाबा, हा बघ अजून एक जिताडा.
हे बघा दादा बघा पाकांना कटला काढतोय. हे बघा किती किलो झाला दादा कटला?
दीड किलो असत.
हा बघा दीड किलो असेल दादा सांगते कटला.
दीड दोन
हो बघा काढला आता.
हा बघ. असं
साईज बघा उडतोय बघा कटला.
बघ वजन बा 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 बघ गावाचं बघ,
हा बघा, हा बघा, दादाला पण भेटत नाही. हे बघा
हे बघा कसला दादानी
हे बघ असला
साईज बघा कसली ती.
केला काम, दादानी काम पच्चीस केला.
असा काम झालाय.
होळीन टाकताना बघा
हा बघा होळीन टाकला बघा डायरेक्ट. बघा मस्त की एक नंबर. हा बघा पाणी बघा किती उडत आहे, मस्त की काम पच्चीस. हा बघा इकडे बघा दादा पाग मारलाय मस्त पैकी. तर बघूया दादा पागात किती मच्छी येते. हा बघ गेला सांगते मोठा काहीतरी पीस. तो बघा हाय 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 उमला मारतोय, हाय हाय सांगते. हा बघा चापाला उतरला दादा.
जरा तो कसला असेल
हा बघा
काहीतरी आहे.
ए आलं कटलंय कटलंय
कसला आहे
कटलाय सांगते.
कटलंय.
बघा बघा पायाला पण भरपूर मच्छी लागते.
हे बघा
बाबा भरला जिताडा आहे, जिताडा.
जिताडा आहे बघा, जिताडा जिताडा
हाय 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 दोन जिताडे, दोन जिताडे, दोन तीन मोठा जिताडा आहे बाबा.
आहे बघा. हे बघा
तीन जिताडे भेटली ना अशी मोठी, एक बारीक आहे.
हा बघा इकडे बघा. हा
कॅमेरा ठेवलाय.
हे बघा तर दादा बघा पाग मारायला मस्त आहे की. बघा पाग बघा मस्त गोलच्या गोल पडलेला आहे. तर बघू आपल्याला पागात काय येते मच्छी.
बालदे नो
हाय हाय गेला गेला सांगते दादा.
गेला बाबा कटला बघ.
हाय हा बघा कटला बघा. आणि काला मासा बघा कसला आलाय बघा, एक नंबर काम. हे बघा जिता जिताडा पण आहे त्याच्यात एक जिताडा आहे बघ मोठा.
कटल्याचा काम झाला.
जिटा जिताडा पण मस्त एक मोठा आहे. हा बघा
जिताडा पण आहे. कटला बघ किती मोठे बाबा बाबा
एक नंबर साईज. बघा टाकला बघ त्याची
किती मोठे बाबा बाबा.
मस्त की उडतंय. आणि हा काला मासाची साईज बघा कसली झाली आहे, एक नंबर.
अर्धा अर्धा किलोचं काले मस्त. पाव किलो
पाऊन किलो होईल सांगतात काका. हा बघा साईज बघा एक नंबर. हे बघा
जिताडा पण आहे.
मशीनी.
वैशिनी
हा हा बघा जिताडा बघा, जिताडा साईज बघा मस्त की झालेली आहे.
काढली नाही.
एक नंबर साईज आहे जिताडाची बघा.
यांच्या टाक
आणि इकडे बघा दादांनी पाठीमागे अजून एक पाग मारलेला आहे. हा बघा तर बघू सदाल पागात काय येतोय. पुरवले आहे गेला पाहिजे तो बघ, तो बघ तिथं काहीतरी मोठा गेला तो बघा, तिथं बर्फ बुडवतोय. हे बघा सिल्वर आले बघा, सिल्वर.
आहे बघा
सिल्वरची साईज बघा कसली आली मस्त की मोठी.
सिल्वर कटला आहे बघा.
आणि इकडे कटले बघा काका, दोन दोन कटले काढतात. हे बघा कटल्यांची साईज बघा. हे बघा
ती पा- ती करा, टाकल्या.
हे बघा साईज बघा कटल्यांची मस्त की मोठी आहे.
माझा पाय आहे, पाय आहे, घे तू कला टेन्शन घेत.
हे बघा हे बघा बघा होडीत टाकतात मच्छी मस्तपैकी काढून दादा. बघा आणि होडीत मच्छी बघा, साईज बघा.
नाही.
हा बघा गवट्या बघा कसला आहे काली मच्छी.
यो यो कारला नंतर तुला बघा असला आलाय दादा.
आणि इकडे कटले बघा, हे बघा पाणी उडत नुसतं.
बघा दोन आले न दोन असंच असंच मार ना पैसे. आलाय बघा.
हे बघा काढला बघा, साईज बघा कटल्याची एकदम एक नंबर.
यो एक आलाय बघा, बिग साईज आहे. एक नंबर एक
हे बघा पावतात बघा कसे. हा बघा पाणी उडवतो सगळं आपल्या कॅमेरावरती.
दोन आलं एकेच जागेवर दोन.
हा बघा हा बघा नुसत्या उड्या मारत्या बघा, एक नंबर.
मच्छी बघा, मच्छी पाय साईडला ठेवली बघा त्याच्या.
इकडे बघा दादाला मस्त की दोन जिताडे आलीत. हे बघा एक तर बघा पाक फाडून बाहेर निघलेला आहे. हा बघा हा बघा आणि जिताड जिथं तिकडे जिता जिताडा बघा कसला मोठा आलाय. हा बघा जिताडा बघा कसला मोठा आलाय. हा बघा डायरेक्ट वरती आलाय दादा घेऊन जिताडा. हा बघा एक नंबर. हा बघा दादा बोलत होता मग पुन्हा दहा किलो जिताडा दहा किलो जिताडा आहे. आता फायनली दा दादाला जिताडा आलाय. हा बघा जिताडा बघा आणि कटला पण बघा कसला आया आया. यो जिताडा जिताडा हाय काय मस्करी आहे यो. हे बघा जिताडाची साईज बघा,
किती किलो पाहिजे दादा? यो दहा किलो प्लस आहे.
दहा किलो प्लस आहे अंदाज, तरी अकरा किलो सांगतो आपण.
अरे कमीत कमी यो बारा ते तेरा किलो येईल साईजच बघा. हे बघा हे बघा सेफ्टीच बघा, माझ्या हाताची मोठी आहे बघा.
बाबा बाबा जिताडची साईज आहे का काय
हे बघा कटला आहे बघा,
आहे बघा. काकू जवळ यावालाच नको त्याचे.
एक नंबर
एक नंबर दहा किलोचा तरी असेल ना.
साईज बघा कडक एकदम. हे बघा
दहा केजी कटला आहे बघा. कटला सॉरी जिताडा आहे जिताडा.
काकू
दहा के दहा किलोच्या पण वरती येतो.
हा.
बघा कसला झाला बघा.
हे बघा एक नंबर साईज.
मगाशी दादा आपल्याला बोलला का कारी म्हणजे कारी, शंभर टक्के
हे बघा
आणि दादानीच
काढला दादाने,
शंभर टक्के कारला.
काढला
मग कशी बोलले दादा.
शंभर टक्के दादाने काढला.
साईज बघा
आणि दादानीच काढून दाखवला.
हम्म.
खतरनाक साईज आहे.
हे बघा एक नंबर.
हो या टाकल्या बघ,
हे बघा
या टाकला बघ,
भेटलाय बघा
साईज बघा.
घे फोटो काढते घेऊन उभा राहा.
हे बघा एक नंबर
एक नंबर.
बाबा
साईज बघा.
दादानी केला काम पच्चीस, काम पच्चीस केला दादा.
बाबा
हा बघा एक नंबर दिसतोय.
काम पच्चीस दादा.
एक साईज काय बघा
हा बघा एक नंबर साईज जिताड्याची.
पच्चीस. यो काय करता? हे बघा मनोजनी उचललाय बघा.
हे बघा जिताड्याची साईज बघा. बघा बारा ते तेरा किलो जिताडा आहे.
अरे यो यो सोळाचा आहे ना
एक नंबर.
आहे बघा काम पच्चीस.
हा बघा काम एकदम ओके. कसला मोठा आहे बघा, सुपर साईज आहे. हा बघा यानाचा काहीतरी फायदा झालेला आहे आपला.
एक नंबर. हे दादानी कारला मगाशी बोललेला कारीन म्हणजे कारीन, पण कारला शेवटीला.
बघा काका आलेत, काका बघा टाकले आतमध्ये आणि
हे बघा
हा बाबा, जितारा आठ किलो ते साधारण.
काका आलेत म्हणजे आता घेऊ. हे बघा एक नंबर काम आपला. आणि दादानेच काढून दाखवला जिताडा. हा बघा दादा बघा, दादासाठी एक कमेंट नक्की करा. हा बघा हा बघा दादा आता पाक मारतोय. हा बघा पाक बघा मस्त गोलचे गोल मारलेला आहे. बघू आता दादाला पाकात काय येते. हा बघा एक नंबर.
आता आता बघू काय येतंय.
हा बघा पाक बघा असं की एक नंबर पाक बघा. पाक आया आया काला मासा बघा कसला पागान मासा बघा, एकदम निला निला मासा आलाय.
बघा नाही, असलं बिग साईज आहे मासा बघा, फंटूस मासा
हे बघा काला मासा एकदम निला निला आलाय, एकदम मोठा. हा बघा साईज बघा या काल्या मासाची.
बघा, मच्छी बघा, एकच बघा ना घरा इकडे बघा,
हे बघा हे बघा साईज बघा काला मासा कसला मोठा आहे.
कसली साईज आहे बघा, एक नंबर.
इकडं काम एकदम पच्चीस
इथं ट्रेन पण चालेल बघा वरती.
लोकल आपले. हाय हे बघा हात करतात बघा तिकडं, एक नंबर सीन बघा. हा बघा इकडं बघा दादांनी पाक मारलेला आहे आणि दादा चापाला उतरलाय बघा. इकडे बघा चापून मच्छी पडतोय दादा, एक नंबर. हे बघा टाकला, हे बघा जिताडा आहे बघा, बघा जिताडा काढतोय बघा मस्त पैकी. साईज बघा मस्त की मोठी साईज जिताड्यांची. बघा
अशी लावण्या
एक नंबर. हा बघा पाणी उडवतोय बघा जिताडा, काम ओके एकदम. हा बघा पाक फाडतोय बघा काढायला, बघा गेला जिताडाच गेला.
ते जेव्हा नाही आपल्याला
अरे पोरीत नाही भेटत पोरांना आजकाल, आजकाल लव्ह मॅरेज जिंदाबाद. नशीब असले चांगले तर भेटतील. बघा पाक बघा जिताडा आला बघा पाकातला बघा जिताडे बघा पाकात मस्त की दोन तीन आले. हा बघा साईज बघा जिताडचे मस्त की बघा, काम ओके एकदम. साईज बघा जिताडचे मस्त पैकी. आणि बघा सिल्वर एक आहे. हा बघा चाललाय बघा दादा घेऊन जिताडे काढायला. हा बघा जिताडा बघा कसला गेला, आया आया पागांची जिताडा गेलाय एक नंबर. हे बघा जिताडा बघा, हा बघा दादा बघा खांद्या मारून चाललाय. हा बघा एक नंबर. आणि बघा या दादाच्या बागातनं जिताडा गेलाय, एक जिताडा काढला आणि एक गेला. हा बघा आणि इकडे बघा कटला काढते काका एका साईडला. हा बघा डायरेक्ट खांद्यावर मारून पाक चाललाय जिताडे काढायला. हा बघा
हा मोठा होता.
हा बघा बघा इकडं तिकडं नुसतं सगळीकडे पागच मारतात.
इथे एक पाग मारला, इथे बघा फक्त पाग आहे.
बघू आता कोणाला किती मच्छी येते.
झाला बोले थोडासा ए कोऱ्या कोऱ्या ते बॅगेन परत
हा बघा दादा बघा पाक मस्त खेचतोय.
कशी वाटलं असते?
हा काला मसाला आहे मस्त एक मोठा. हा बघा काला मसाला बघा, हा बघा मस्त की मोठा आहे, पाऊन अर् अर्धा पाऊन किलोचा आहे बघा. इकडे बघा, ठेवला बघा पेटीत. हा बघा साईज साईज बघा एकदम ओके. हा बघा इकडे बघा दादानी पाक मारलाय, त्याला कंपनीची पोरची आठवण आली, त्याला चिरवतो नाही असं होतं रे.
काय
ह्या काय हा तो बा आला बघ, अलिबागचा आहे ना, सवय झाली मस्ती करायची. हा बघा काला मासा बघा असला आलाय, साईज बघा काल्या मासाचा बघा एकदम निला निला.
आलाय बघा, मच्छी बघा, खतरनाक साईज आहे, खतरनाक.
हा बघा जसं चायनाला भेटतात तसंच हा बघा एक नंबर.
हे बघा साईज बघा.
काम पच्चीस. हे बघा हे बघा घालवलं वाटतं.
राहू दे राजाला.
हात फाटलं माझं, हात फाटलं दोन घालवला.
<laughs> हे बघा दादा पाक खेचते बघा.
पुढे कर मारतो थांब, तो जितारा कापतोय त्याला थांब.
विराज कुठं आहे? हा बघा दादांनी पाक मारलाय बघा मस्तपैकी. हा बघा एक जिताडा मस्त की भेटला आपल्याला दहा ते बारा किलोचा. अजून एक जिताडा आहे बघा, आणि हाच दादा काढणार आहे जिताडा, दुसरा कोण नाही काढणार.
हे बघा खेचतंय बघा पाक.
हे बघा खेचते बघा पाक.
एक जिताडा घालवला, गेला तो घालवला.
हे बघा काहीतरी आलंय बघा, कटला बघा
हे बघा
कटला बघ बाबा,
मस्त की साईज आलाय कटल्याची,
बिग साईज आहे बघा.
कटल्याची साईज बघ भाई, कटला आहे.
एक नंबर.
दादाने केला काम पच्चीस.
काम पच्चीस. हा बघा साईज एकदम ओके.
त्याला वहीच मावरा मारणारच आहे.
जाम मावरा आहे जाम.
कटला बघ किती मोठा आहे बाबा.
हा बघा हा बघा काका आलेच पेटी घेऊन, टाकला बघा पेटीत मस्त पैकी. आणि इकडे बघा एका साईडला बघा काकी मच्छी विकतात. नाही का आपल्या काकी काका कशी लागते मच्छी खायला?
लय भारी लागते.
लय भारी लागतात काका सांगतो ते बघा. कोणाला जर पाहिजे असेल ना तर नक्की सांगा, मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देतोय, त्याला कॉन्टॅक्ट नक्की करा. हा बघा
आपल्या इथे स्कॅ स्कॅनर आहे का?
हा बघा ते मच्छी बघा एक नंबर. हा बघा जिताडा बघा, साईज बघा, हा बघा एक नंबर.
काकू इथं विकताना बघ बघते.
आणि आता मोठा जिताडा आहे बाबा.